नमस्कार, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भिवंडीच्या एस टी थांब्यावरती सध्या आपण आहोत आणि या एस टी डेपोवरून रोज लाखो भिवंडीकर असतील, कल्याणकर नागरिक असतील,
महाराष्ट्रातला अग्रगण्य बस डेपो हा, महाराष्ट्रातला अग्रगण्य बस डेपो, एकेकाळी सर्वात जास्त उत्पन्न देणारा हा बस डेपो होता. आता तिथे बघा कंट्रोलरांना बसायला किती खुर्ची आहे.
नक्कीच या बस डेपोला आपण पाहू शकतो अचानक जिजाऊ विकास पार्टीचे सर्वे सर्वासोबतच जिजाऊ संस्थेचे
तिथे गोरगरीब माणसं उपवास करतात. अनेक भगिनी दीड ते दोन तासापासून प्रवास गाडीच्या कल्याणला जाणाऱ्या बसच्या वेटीज आहेत. कचऱ्याचा किती सुराज्य आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे, गैरव्यवस्था नाही आहे.
निलेश सांबरे सर यांनी भेट दिलेली आहे आणि या बस स्थानकाची कशा प्रकारे दुरावस्था झालेली आहे याची पाहणी त्यांच्या माध्यमातून करण्यात येते आणि अनेक प्रवाशांशी ते यावेळी संवाद साधतात आणि कशा प्रकारे भिवंडी बस स्थानकाची दुरावस्था झाली या ठिकाणी आपण पाहू शकतो. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा निलेश सर यांच्या माध्यमातून घेतला जातोय. आपण पाहू शकतो लाखो प्रवासी रोज या बस स्थानकातून प्रवास करत असतात आणि कशा प्रकारे येथे गैरसोय आहे.
आपण शौचालयाची पाहणी करूया आता. कंट्रोलर तुमची बघितली, तेजू नको येऊ. बघा ही भिवंडीची कशी परिस्थिती, शौचालयाचे जे लोक पैसे देतात बसला तर त्यांच्या सोयी सवलती उपलब्ध करण्यासाठी किती दुर्गंधी आहे, भयानक परिस्थिती. आपण दोन मिनिटं उभे राहू शकत नाही. रोजचे प्रवासी कसे प्रवास करतात याच्यामध्ये घाटमध्ये. कुठून आले? अगे मग आता बस किती वेळापासून येते? चालले बसने का काय गाडी? हे बस स्टँड बघायला आलो नाही. बाग बघा कचऱ्याच्या स्वच्छते बाबा.
भिवंडी बस स्थानकावर स्वच्छतेचे कसे तीन तेरा आणि सात बारा वाजलेत याचा आढावा जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सोबतच भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून घेतला जातोय आणि या दरम्यान कशा प्रकारे या बस थांब्याची दुरावस्था झाली.
कुठे जायचं? किती वेळ झाला उभे? अर्धा तास झाला. रोजच अशी वेळ असते.
हा,
तिकडनं पण बस भेटत नाही, इकडे पण आल्यानंतर इकडे पण बस नसते.
इकडे पण बस नाही.
लास्ट बस साडेदहाची असते वाड्याला, त्याच्यानंतर बसच नसते.
साडेदहा नंतर ते कोविड काळात बंद झालेल्या बस चालूच नाही झाल्या का? एकही नाही.
साडेनऊची एक बस असते, ती गेली का मग त्यानंतर डायरेक्ट दहा साडे दहा
साडेदहा नंतर शेवटची बस.
साडे दहा नंतर. तर ही पण बस लागली साडे दहाची बोलते.
रोजचे तुमचे आले असतात. आणि बाथरूमची परिस्थिती किती भयानक आहे, जाऊ शकत नाही ना.
इकडे जावं जातच नाही कधी, जातच नाही कधी.
हा, खूप भयानक आहे ना. ताई कुठे जायचं? हा, कुठे जायचं? तू किती वेळापासून येते पोरांना घेऊन?
नाही बस.
इथे किती वेळ बसची वाट बघते?
आता आला दहा मिनिटात.
ते पिण्याचं पाणी चालू आहे का? देख रे,
भिवंडी बस स्थानकाचा संपूर्ण आढावा निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून घेतला जातो आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की पिण्याच्या पाण्याचा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि नळच नाहीये.
बोर्ड पण बघून घ्या ना. चालू आहे का देखो? नळ नाही, पाणी नाही.
ही खूप दुरावस्था आहे. भयानक अशी ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. स्वच्छतेचे तीन तेरा आणि सात बारा या ठिकाणी वाजलेले पाहायला मिळतात आणि रोज लाखो भिवंडीकर नागरिक असतील, आसपासच्या परिसरातील नागरिक असतील, इथून प्रवास करत असतात आणि अशातच या परिस्थितीचा आढावा जाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सोबतच भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून घेतला जातो.
कहाँ पे जाना है? नासिक. कितने टाइम से खड़े हो?
हम आधा घंटा हुआ,
आधा घंटा. कोई पीने के पानी की व्यवस्था है यहाँ पे?
कुछ भी नहीं है इधर तो.
वॉशरूम देखा कितना गंदा है?
हम गए नहीं, वहां से जाके आए वापस.
वॉशरूम भी नहीं, वॉशरूम की भी सुविधा नहीं.
नहीं नहीं, इतना गंदा है ना, पूरे हिंदुस्तान में इतना गंदा रहेगा वॉशरूम किधर?
बहुत गंदा है. इधर नहीं, इधर ही दिख रहा है.
हम लोग तो फर्स्ट टाइम आए, लेकिन बैठे बैठे बोर हो गए.
पहला ही टाइम आए हम इधर.
लेकिन नासिक में आपके कितना अच्छा है
बहुत अच्छा है हमारा.
एकदम फ्रेश है, वॉशरूम से लेके बेसिंग वगैरह हर चीज.
अब देख के वही थोड़ी, यहाँ तो कुछ ही नहीं लग रहा मेरे को.
पीने के पानी.
खाने का भी कोई सोई नहीं.
तर इथे एक माणूस रिक्षावाला भेटायला आला, म्हटलं चला बस स्टँड करू. नमस्कार. किती वाजता आहे नाशिक बस आता? आणि वाडा आपले ते कोविड काळात बंद केले होते, ते बस चालूच नाही झाल्या ना बरोबर? हा, नाही, बऱ्याच खेड्यांवरती गाड्या चालू केल्या होत्या, ते बंदच झाल्या ना. चला, ते कंट्रोल रूमची दाखवली त्याला खोटी पडली. अशा रूम मध्ये कशी लोक बसतील आमच्या तिकडची बाहेरची इथले? तर बाथरूम किती घाण आहेत, पिण्याच्या पाण्याची भयानक होतं. पूर्वीच्या काळी म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबरचा डेपो होता आपला. तीस वर्षापूर्वी सर्वात एक नंबरचा भिवंडी डेपो होता ना. का अख्ख्या महाराष्ट्रात का बेळगावपर्यंत बस जायचं सगळं. चला, आता सांगा मला, लोकप्रतिनिधीचं काम काय असतं? जिथे आपली जनता आहे त्या जनतेला सुखसोयी लागणाऱ्या गोष्टी आहेत का? साधा हा बसचा प्रवास आहे, या बसचा थांबा हा भिवंडी बस स्टँड हे महाराष्ट्रातलं सगळ्यात अग्रगण्य बस स्टँड होतं. इथनं राज्याच्याच नव्हे तर देशाच्या विविध भागामध्ये बस व्यवस्था होती. परंतु आजची परिस्थिती काय आहे आपण बघितलं का एका लोकप्रतिनिधी उद्घाटन केलेले पानपोईची परिस्थिती काय आहे का दोन हजार पंधरा साली तिथं उद्घाटन केलं आणि सोळापासून ती बंद आहे, अगदी नलाचे कॉकही नाहीत. बाथरूममध्ये बघायला गेलं तर त्या बाथरूममध्ये बघायची त्या दिदी पण बोलल्या का अशा प्रकारचं बाथरूम कधी आयुष्यात पाहिलेलं नाही, अशा प्रकारची घाण दुर्गंधी आहे. बस डेपोच्या आवारामध्ये वीज नाही आहे, रस्त्याची परिस्थिती भयानक आहे, तास तास दोन दोन तास झाले लोक वाट बघत बसलेत, बसेस नाहीत, कर्मचाऱ्यांना आंघोळीला पाणी नाही.
बोलायचं म्हणजे असं इथं बाथरूम नाही व आंघोळीला पाणी नाही, काय नाही.
कर्मचारी माणसाच्या ज्यांच्या जीवावर बस चालल्या जातात, एक तर तुटपुंज्या पगारामध्ये एस टीचे कर्मचारी काम करत असतात. सातत्याने वरिष्ठ लोक किंवा महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते करप्शन करत असतात आणि आमच्या कर्मचाऱ्याला त्याचा त्रास होत असतो. उद्या टायर फुटला, काय झालं, हे टायर डुप्लिकेट कंपनीचे आणतात किंवा दुरुस्त्या करतात, तर एखादं काय तुटलं तर त्या ड्रायव्हरच्या पगारात नाही वसूल केले जातात. परंतु त्यांना आंघोळीला पाणी नाही, राहायची व्यवस्था नाही, बाथरूमची अत्यंत वाईट अवस्था आहे की जी देशामध्ये कुठल्याही ब बस थांब्यावर नसेल. पण अशा वेळेस आमचे लोकप्रतिनिधी काय करतात हा प्रश्न पडतोय. लोकप्रतिनिधीचं काम आहे की समाजातील सर्वांना सर्व सोयी सवलती उपलब्ध करून देणे. मग भिवंडीचे लोकप्रतिनिधी नक्की आहेत कुठे? हे काय आपल्या भारत देशामध्ये राहत नाहीत का? हे नक्की कुठे राहतात हे तपासणे आज काळाची गरज झालेली आहे. ताई ताई महिलांसाठी बाथरूम आहे का इथे व्यवस्थित?
सध्या
नाही.
नाही
महिलांसाठी बाथरूम नाही. आज कायद्याने महिलांना संरक्षण दिलं पाहिजे, त्यांना चांगली व्यवस्था दिली पाहिजे.
सर. हो सर, हो सर, इथं जेंट्ससाठी सुद्धा वरती व्यवस्था नाही, आंघोळीची व्यवस्था नाही, बाथरूमची व्यवस्था नाही, टॉयलेटची व्यवस्था नाही.
एवढी भयानक परिस्थिती आहे.
परिस्थिती आहे. काय करणार आम्ही?
काय काळजी करू नका, बरोबर आहे ना.
का ड्युटीला कसं जाणार आम्ही?
कॅन्टीन पण चांगलं नाही ना, कॅन्टीन पण चांगलं नाही, जेवण मिळेल असं.
पाणी नाही इथं. हा, कॅन्टीन जाऊ द्या, मुरुद्या, ते जेवणाचं जाऊ द्या, जेवणाचं नाही आपलं काय. मी काय म्हणतोय, आंघोळीची आणि बाथरूमची सोय असली म्हणजे ठीक आहे ना.
बरोबर. ताई किती महिला कर्मचारी आहेत तिथे?
जवळजवळ वीस पंचवीस महिला.
आणि इथे काहीच व्यवस्था नाही तुमच्यासाठी, विशेष महिलांसाठी
हा, नाही, कशाचीच
काय
वेगळे रूम,
कशाचीच
काय
रेस्ट रूम,
व्यवस्था नाही आहे.
काय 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 नाही,
रेस्ट रूम वगैरे काहीच नाही.
रेस्टरूम वगैरे काहीच नाही आहे.
काय काहीच नाही.
राहण्याची सोय नाही आहे.
आणि अक्षरशः मी सांगतोय महाराष्ट्रातील जनतेला का एस टीची नोकरी खूप कठीण नोकरी असते. कारण माझे वडील एस टीमध्ये होते, आम्हाला माहिती आहे की सकाळचा डबा संध्याकाळी खावा लागतो.
मग आम्ही सकाळी जेवलो
अशा वेळेसमध्ये यांची जर ज्या सर्वसामान्य माणसाला एखाद्या प्रायव्हेट कंपनीला देणे बंधनकारक असतं, स सगळ्या सोयी सवलती महिलांसाठी म्हणा किंवा कर्मचाऱ्यांसाठी म्हणा. मग एस टी महामंडळ काय वेगळं आहे का जे गरिबांच्या सेवेसाठी आहे? गरीब लोकांना घेऊन जातात असतात, खेड्यापाड्यामध्ये अडीअडचणीच्या ठिकाणी जात असतात, तिथे ठीक आहे बाथरूमची व्यवस्था नसेल, परंतु इथे आमच्या भगिनींनाही जर रेस्टरूम नसेल, बाथरूमची व्यवस्था नसेल तर नक्कीच या आपण महाराष्ट्रात राहतोय का भिवंडी लोकसभात राहतोय का कुठे राहतोय हे तपासण्यास गरज झालेली आहे.
साहेब. मी सातारवरून घरनं डबा बांधून आला, आता जेवणार.
सातारवरनं घरून डबा घेऊन आले,
हो, आता इथे जेवणार आहे मी.
आणि परत सकाळी पाचशे गाडी घेऊन येणार आहे.
बरोबर. आणि आंघोळीला पाणी नाही एवढ्या उन्हामध्ये.
आंघोळीला पाणी नाही आणि काय करणार? हातपाय धुला, तोंड धुला पाणी नाही. हे काय बाटल्या भरून आमच्या हे असल्या होत.
चला या.
आणि साहेब कसं आहे माहिती आहे का, हे सगळे खड्डे पिड्डे लय बेकार अवस्था आहे तिथे.
बरोबर.
अहो चार दिवस झाला आम्ही आठवडा झाला त्या गाडीचा रिपोर्ट मारतोय, गाडीला हेडलाईटचा बल्ब झाला, ड्रायव्हरला दिसत नाही.
हा
ते म्हणतात आमच्याकडे इलेक्ट्रिशियन नाही, आम्ही काय केलं पाहिजे त्याला? ड्रायव्हरनं गाड्या ठोकल्या पाहिजेत का?
आणि पण हा, आणि माणसं घेऊन जावं लागतं आपल्याला.
हा, काय केलं पाहिजे चालकानं?
बरोबर.
हा, आणि हे म्हणतात तुम्ही रिपोर्ट मारताय, असं करताय, इलेक्ट्रिशियन नाही, हे नाही, ते नाही, येऊ नाही, ते नाही.
हो
आम्ही काय केलं पाहिजे चालकानं?
बरोबर.
तुमची परिस्थिती नाही, तुम्ही गाडी देऊ नका ना ती. तुम्हाला आम्ही गाडी चांगली माहिती तुम्ही देत नाही.
महिलांचे घ्या, महिलांचे घ्या,
हा, ओ खोडे साहेब या पुढे. ओ खोडे साहेब, ओ या खोडे साहेब, खोडे साहेब कराडचे असतो.
या या
होय
या
एक मिनिट जरा कॅमेरा.
आहे या पुढे या. काय काय घ्यायचं झालं ते यायला
नाही, कसं आहे,
खोडे साहेबांच्या बाबतीत घ्या.
बोला बोला.
ताई,
नाही, मला माहिती आहे की निलेश सांबरे साहेबांनी आम्हाला संपाच्या वेळेस खूपच मदत केली होती. ठाणा, भिवंडी, विठ्ठलवाडी या आगारात सगळ्यांना आपल्याला अन्नधान्य,
नाही
शहापूर मुरबाड
शहापूर, मुरबाड या सगळ्या जवळजवळ डेपोंना आपल्याला यांनी खूप सहकार्य केलं आहे.
सगळं सगळं सहकार्य केलं त्यांनी.
तर निलेश सांबरे साहेबांचे आपले खूप उपकार आहेत आणि परत एक
उपकार नाही, मी परिवारातला ते एस टी
हा, परिवारात भारी आहे ते.
हा प आपल्या परिवारातलेच आहेत. मला वाटतं त्यांचे वडीलसुद्धा एस
एस टीच कंडक्टर,
एस टी मध्ये. हा,
टीमध्ये आहेत.
आणि रोज मी झडपोलीहून अपडाऊन करत असताना भिवंडी स्टँडला उतरायचो.
क स्टँड. हां, खरंच म्हणजे निलेश सांबरे साहेबांसारखे व्यक्तिमत्व फार खूप मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना सहकार्य करावं अशी माझी सगळ्या सो आपल्या एस टी कर्मचाऱ्यांना इच्छा आहे माझी.
तुम्ही अगोदर भेट द्यायला पाहिजे साहेब खरी. तुम्ही ह्याच्या मा अगोदर पण भेट द्यायला.
तुम्ही कंट्रोलर आहात, कंडक्टर.
नाही नाही कंडक्टर.
काही दुरावस्था झालेली आहे एस टी स्थानकाची.
बोला
आज निलेश सरांनी भेट दिली.
आज तुम्ही सांगा, महिला असताना तुम्हाला किती वाईट परिस्थितीला फेस करावं?
आहे तशी ब- खूप हल हलाखीची व्यवस्था आहे, अवस्था आहे. पण आम्हाला पण निलेश सांबरे साहेबांची थोडी अपेक्षा आहे की सहकार्याची भावना आहे की त्यांनी थोडंफार लक्ष द्यावं या बाबतीमध्ये.
थोडं पण नाही, खूप लक्ष देणार. काय काळजी नका, जे सरकारचे कायदे ते कायदे तुम्हाला मिळवून देणार.
खोडे साहेब नाही नाही होय खोडे साहेब नाही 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 हो हो
नाही, मी काय बोलू आता, बोललेच नाही. ऐक का साहेबांना फक्त साहेबांचे मला आभार मानायचे.
आभार माना तुम्ही, बोला की दोन शब्द.
नाही
या
नाही साहेब, तुम्ही आमच्यासाठी भरपूर केलंय,
नाही
हो
त्याच्यामुळं नाही.
अहो एस टी महामंडळातच माझे वडील एस टी मध्येच कंडक्टर येत.
असं काय साहेबांचा आम्हाला ज्यावेळेस आम्ही संप काळात होतो त्यावेळेस त्यांनी भरपूर प्रमाणात आम्हाला सहकार्य केलंय आणि त्याची सर्व आमच्या एस टी कर्मचाऱ्यांना जाणीव आहे.
हा, त्यावेळी सहकार्य केलं.
जाणीव आहे.
आता ते ज्या ह्याच्यामध्ये आहेत त्यांना उज्ज्वल उज्ज्वल यश मिळो हीच आमच्या एस टी कर्मचाऱ्यांतर्फे प्रार्थना.
हीच आमची ईश्वरची प्रार्थना आमची.
निलेश सांबरे साहेब विजयी होऊ दे, हीच आमची
हा.
Thank you thank you thank you.
इच्छा आहे.
नक्कीच.
यश येवो साहेब.
नक्की येणार.
आपण पाहू शकतो भिवंडी बस स्थानकाला अचानक या ठिकाणी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांनी भेट दिली आणि त्याच्यानंतर येथे असणारी जी दुरवस्था असेल स्वच्छतेच्या बाबतीत, जे बस स्थानकाचे तीन तेरा आणि सात बारा वाजलेत, ही संपूर्ण परिस्थितीचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि येथे आल्यानंतर जे एस टी कर्मचारी आहेत, जे कंडक्टर आहेत, त्यांनी त्यांच्याप्रती कृतज्ञता
महाराष्ट्राचं टॉप वन बस स्टँड करू आपण.
व्यक्त केली. आणि आता निलेश सर,
पुरोगामी महाराष्ट्र आपला, महिलांचं रक्षण करणारा महाराष्ट्र. आज जर महिला कर्म प्रवासी असल्या तर त्यांना जायला वॉशरूम नाही आहे, अत्यंत एखादा काही अनुचित प्रकार घडू शकतो अशी व्यवस्था आहे का, लाईट नाही आहे आजूबाजूला. आज बघायला गेलं तर कर्मचारी आमच्या भगिनी आहेत, त्यांनाही रेस्टरूम नाही, त्यांच्यासाठी विशेष कक्ष नाही आहे. हे अतिशय आजच्या या देशाला शा स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्षी खूप दयनीय अवस्था आहे. आणि नक्कीच मी सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व प्र प्रवाशांना आवा आश्वासित करतो की मी ज्या दिवशी लोकप्रतिनिधी म्हणून येणार त्याच्यानंतर दोन वर्षामध्ये या बस स्टँडचं, बस एस टी स्टँडचं कायापालट होणार, महिलांसाठी विशेष कक्ष असणार, बाथरूम प्रवाशांचे राहू दे किंवा कर्मचाऱ्यांचे राहू दे. आता एवढ्यात एक आमचा ड्रायव्हर दादा बोलवते का त्यांना आंघोळीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, ही सर्व व्यवस्था व्यवस्थित करून दे एवढं नक्कीच सांगतोय. भिवंडीकर
पुन्हा सु-, पुन्हा सुवर्ण दिवस येतील का सर?
शंभर टक्के येतील. आम्ही त्या परवाच्याच मुलाखतीमध्ये एका सांगितलं होतं का बस स्टँडवर बसण्यापासून तर सर्व जे सर्व सोयी सवलती असतील, मुलांना खेळण्यापासून व्यवस्था असेल, पुन्हा एकदा बस एस टी बसने प्रवास करणे प्रत्येकजण मान्य करेल अशी व्यवस्था आपण करू.
नक्कीच आपण पाहू शकतो जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश सांबरे सर यांनी आज अचानक भिवंडी बस डेपोला भेट दिली आणि या भेटीदरम्यान त्यांनी या बस डेपोची जी दुरावस्था झाली आहे त्याचा आढावा घेतलाय आणि जेव्हा मी सत्तेत येईल तेव्हा दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातलं नंबर एकचं हे बस स्थानक असेल अशी भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. या दरम्यान त्यांनी या बस स्थानकाची स्वच्छता असेल, स्वच्छतेचे कसे तीन तेरा आणि सात बारा वाजले या सगळ्या परिस्थितीचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे.
त्या आद्या उभ्या आहेत.
या दरम्यान त्यांनी अनेक प्रवाशांशी संवाद साधलेला आहे. तासोन तास प्रवासी या ठिकाणी थांबून बसची वाट पाहत होते आणि आता या संपूर्ण परिस्थितीचा आढावा निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे.